Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील मोराणे वारकुंडाणे फाट्याजवळ ट्रॅक्टर व ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला असल्याचे सांगण्यात आले. सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6 वरील मोराणे व वारकुंडाणा फाटा मधोमध ट्रक क्रमांक 36 V 7907 या क्रमांकाच्या पुढे चालत असलेल्या MH 18 AN 2784 या क्रमांकाच्या ट्रॅक्टरला मागून जोराने धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात ट्रॅक्टरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ट्रॅक्टर चालक गंभीररित्या जखमी असल्याचे सांगितले जात होते व त्यास जिल्हा रुग्णालय Dhule ते उपचारार्थ हलवण्यात आले. झालेला अपघात इतका भीषण होता की अपघातावेळी आलेला आवाज ऐकून परिसरात एकच खळबळ उडाली. या ट्रक थेट रस्त्याच्या काठी असलेल्या डिवायडरवर गेला. ट्रॅक्टरच्या मागील ट्रॉलीचा चक्काचूर झाला. या संदर्भात Dhule तालुका पोलिसांकडून तपास सुरू आहे. गणेश बागोल, नेर प्रतिनिधी.